News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
उरण जासई येथील सदैव खवय्यांसाठी गजबजलेलं हॉटेल महाराष्ट्र पॅराडाईज स्वादिष्ट पर्वणी घेऊन सुरू. मराठी माणसाची विश्वासार्हता जिंकली, परप्रांतीय यादव याचा बनाव पोलिसांनी केला उघड. पारंपरिक पद्धतीनं जासई येथील हॉटेल महाराष्ट्र हे स्वच्छ, ताजं, उत्तम खाद्यपदार्थ घरगुती पद्धतीनं बनवत महाराष्ट्रीयन स्वाद देण्यात लोकप्रिय आहे. अनेक वर्षांची त्यांची ही महत्त्वपूर्ण परंपरा पाहता काही समाजकंटकांनी समाज माध्यमातून कथित विवादित आरोप प्रत्यारोपातून कुप्रसिद्धी देत हॉटेल महाराष्ट्र अधिक चर्चेत आणल्याचं दिसत होतं. परिणामी सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याला परत एकदा सत्य ठरवत अत्यंत संवेदनशीलपणे या प्रकरणात उरण पोलिसांची महत्त्वपूर्ण कामगिरी पाहायला मिळाली. हॉटेल महाराष्ट्र व्यवस्थापनावरील केलेले सर्व आरोप बनाव असल्याचं स्वतः परप्रांतीय व्यसनी प्रेमसिंग यादव या तक्रारदारानं पोलीस तपासात कबूल केलंय. हॉटेल पॅराडाईज व्यवस्थापन निष्कलंक आणि जबाबदार म्हणून सत्य ठरलंय आणि विवादित जातीय रंग देऊन विविध माध्यमातून जासईकरांच्या गावाची प्रतिमा ही मलिन करणारा समाजकंटक पोलिसांच्या चौकशीसमोर गुडघे टेकत अखेर शरण गेलाय आणि असत्याचा पराजय तसंच सत्याचा विजय झालाय. या प्रकरणी उरणकर आणि जासईकरांनी पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करत बेजबाबदारपणे वागणाऱ्या समाजकंटक परप्रांतीयांचा मुजोरपणा भविष्यात परत कधी मराठी माणसाच्या अस्तित्वावर, उपजीविकेवर गदा आणणारा नसावा यासाठी कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वानुमते करण्यात आली आहे. तसंच जासई उरणच्या ऐतिहासिक ठिकाणांची प्रतिमा मलिन केल्यास किंवा अफवा बनाव म्हणून सामाजिक तेढ निर्माण करत येथील शांतता, एकता भंग केल्यास, चुकीच्या पद्धतीनं वागल्यास स्थानिक मराठी माणूस कदापि सहन करणार नाही, गप्प बसणार नाही असं ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे. या संघर्षातून पुन्हा एकदा नव्या उमेदीने सदैव खवय्यांसाठी गजबजलेलं हे हॉटेल महाराष्ट्र हॉटेल पॅराडाईज नावानं परत एकदा ग्राहकांच्या सेवेसाठी तयार असून अनेक वर्ष येणाऱ्या शेकडो वाहतूकदारांच्या आणि उरण जासईकरांसाठी नवनवीन खाद्यसंस्कृतीनुसार स्वादिष्ट पर्वणी घेऊन येत असल्याचं समाजसेवक उद्योजक धीरज घरत मित्रपरिवार हॉटेल पॅराडाईज व्यवस्थापनानं प्रसारमाध्यमांना सांगताना सांगितलेलं आहे. अन्नदाता सुखी भव म्हणून आग्रहाने ग्राहकांनी आपली सेवा करण्याची पुन्हा संधी द्यावी, भेटीसाठी यावं अशी विनंती करत आपला प्रेम, विश्वास, साथ अशीच सदैव राहू दे म्हणून अपेक्षा आणि विनंतीसुद्धा केली.